सध्या राज्यात पाऊस चालू आहे. भरपूर ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसानही झालेलं आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रातील जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यांमध्ये म्हणजे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांकडून एकच प्रश्न विचारला जात आहे की आत्ता सध्या आमचे नुकसान भरपूर झालेले आहे आणि या नुकसान भरपाईसाठी आम्ही क्लेम दाखल करायचे का? कारण या अगोदर असं होत होतं की ज्यावेळी मागच्या वर्षी जेव्हा असाच अवकाळी पाऊस आला तेव्हा बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या नुकसानामध्ये त्यांनी अगोदर क्लेम केले होते आणि त्यानंतरच त्यांना त्या क्लेमचे जे अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ती क्लेमचे जी रक्कम आहे ती मिळाली होती. परंतु यावेळी मात्र असं होणार नाही. त्यासाठी वेगळी प्रोसेस आहे. ही प्रोसेस काय असणार आहे, तुम्हाला कसे पैसे मिळणार आहेत याची सर्व इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहते. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. सध्या राज्यभरात महाराष्ट्र राज्यात सगळीकडेच पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि त्यातच शेतकऱ्यांचे इतके नुकसान झाले आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहेत की अवकाळी पावसामुळे आमचे एवढे नुकसान झाले आहे आणि त्यासाठी आम्ही क्लेम दाखल करायचे का? तर यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं तेव्हा शेतकऱ्यांनी अगोदर क्लेम दाखल केला होता, परंतु त्यावेळी पीक विम्याची रक्कम ही चार ट्रिगरच्या माध्यमातून मिळत होती. त्यामध्ये प सगळ्यात मोठा ट्रिगर होता तो म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं जे नुकसान होतं त्याबद्दल मिळणारी जी क्लेम केल्यावर मिळणारी जी नुकसान भरपाई होती ती शेतकऱ्यांना नुकसान भरका भरपाई सगळ्यात जास्त मिळत होती आणि मागच्या वर्षी याच ट्रिगरच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी क्लेम हे केले होते. परंतु यावर्षी मात्र सरकारने फक्त एकच ट्रिगर लागू केला आहे नुकसान भरपाईसाठी आणि तो म्हणजे पीक कापणीवर आधारित नुकसान भरपाई. आणि आता तुम्हाला माहीत आहे की पीक कापणीवर आधारित नुकसान भरपाई म्हणजे शेवटी जेव्हा पीक येतं आणि पीक काढणीला येतं त्यावेळी जेव्हा जे जी चाचपणी असते किंवा नुकसान भरपाई काय झालं आहे का याची जी पाहणी केली जाते आणि त्याद्वारे जी रक्कम जी क्लेम केलेली रक्कम दिली जाते ती रक्कम असते ती पीक कापणी वरील आधारित नुकसान भरपाई म्हणून दिली जाते. याचा अर्थ तुम्हाला समजले असेल. परंतु आता प्रत्येक शेतकरी असा म्हणत असेल की प यावेळी खूपच पाऊस झाला आहे, भरपूर जिल्ह्यात नुकसान झालेलं आहे, मग पीक पा कापणीवर आधारित नुकसान भरपाई कशी देणार? आणि हाच मोठा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांचा आहे आणि यातच सरकारने शेतकऱ्यांना फसवल्याचे दिसत दिसत आहे. कारण सरकारने कालसुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणीही क्लेम करू नका, म्हणजे क्लेम करा पण त्याचा काहीही फायदा होणार नाही. कारण या अगोदर काय होत होतं तर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेली नुकसान भरपाई याबद्दल जेव्हा क्लेम क्लेम करायचे त्यावेळी सरकारची किंवा पीक विमा कंपनीची काही माणसे आहेत, कृषी विभागाकडून काही माणसे आहेत, ती तुमची शेतकऱ्यांची पाहणी करायची, म्हणजे कितपत नुकसान झालं आहे वगैरे, आणि त्यावर ठरायचे की त्या शेतकऱ्यांना नुकस अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान भरपाई किती द्यायची ती. परंतु यावेळी मात्र असं होणार नाही. शेतकऱ्यांनी जरी क्लेम केलं तरी त्याचा फायदा होणार नाही, कारण त्याचं पुढे काहीच बघितलं जाणार नाही. तुम्हाला शेवटी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई झालेली आहे त्या जिल्ह्यांमध्ये शेवटी पीक कापणीवर प्रयोगावरील आधारित नुकसान भरपाईच दिली जाणार आहे. म्हणजे ज्यावेळी तुमचं पीक जे पीक आहे ते काढणीला येतं त्यावेळी तुमचा सर्वे केला जाणार आहे, म्हणजेच त्या जिल्ह्यातील सर्व सर्वे केला जाणार आहे, प्रत्येक वैयक्तिक सर्वे केला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही वैयक्तिक शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम करून सुद्धा काहीच फायदा होणार नाही, कारण जिल्हावाईज सर्वे केला जाणार आहे किंवा गावावाईज सर्वे केला जाणार आहे आणि त्या गावातील किती नुकसान झालं आहे, म्हणजे नॉर्मली पकडलं तर उंबरठा नुकसान उंबरठा नुकसान भर नुकसानीच्या जर वरती गेलं असेल तरच तुम्हाला पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. अन्यथा वैयक्तिक कोणत्या शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं असेल अतिवृष्टीमुळे आता, तर त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मिळणार नाही. म्हणजे सरकारने यात सुद्धा शेतकऱ्यांना फसवलंच आहे. कारण पीक कापणीवर मागच्या वर्षी चार ट्रिगर होते, या नाही तर त्या ट्रिगर, त्या नाही तर त्या त्या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना पैसे वैयक्तिक मिळत होते, परंतु आता तसे नाही. हा सर्वे हा सगळ्यांचा केला जाणार आहे आणि नॉर्मली उंबरठा नुकसान भरपाईच्या वरती जर नुकसान झालं असेल तरच त्या जिल्ह्यातील त्या गावातील शेतकऱ्यांना, त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे, अन्यथा नुकसान भरपाई ही दिली जाणार नाही. त्यामुळे ज्यांचं वैयक्तिक नुकसान झालं आहे त्यांना मात्र हा मोठा प्रॉब्लेम आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे वैयक्तिक खूप सारे नुकसान झालेले आहे आणि पूर्ण जिल्ह्याचा, पूर्ण गावाचा, तालुक्याचा सर्वे करून जर उंबरठा नुकसानीच्या वर जर जे नुकसान आहे ते गेलं नाही, नुकसान भरपाईची रक्कम गेली नाही, तर त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्या गावातील, त्या तालुक्यातील, त्या जिल्ह्यातील कोणत्याच शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार नाही. तर तुम्हाला समजलं असेल, म्हणजे तुम्ही आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते की अतिवृष्टी आता सध्या इतका पाऊस पडत आहे, खूप नुकसान झालं आहे आणि त्यासाठी आम्ही क्लेम दाखल करू का? त्यांचा प्रश्न बरोबर आहे, कारण मागच्या वर्षी प्रत्येक शेतकऱ्यांनी नैसर्गिक नैसर्गिक आपत्तीमधून जे नुकसान झालेलं आहे त्या ट्रिगरच्या माध्यमातून क्लेम केले होते, परंतु यावेळी हा ट्रिगरच कट केल्यामुळे त्यांनी क्लेम करून सुद्धा फायदा होणार नाही, कारण वैयक्तिक क्लेम हे यावेळी गृहीतच धरले जाणार नाही. तुमचं पूर्ण जिल्ह्याचा, तालुक्याचा, गावाचा मिळून जे क्लेम शेवटी येणार आहे ते उंबरठा नुकसान भरपाईच्या जर वरती असेल तरच तुम्हाला रक्कम ही मिळणार आहे. त्यामुळे वैयक्तिक क्लेम जे आहे ते दाखल करून सुद्धा फायदा होणार नाही. कोणीही विमा कंपनीचं माणसे किंवा कृषी विभागाकडून काही माणसे आहेत ती तुमच्या घरी येऊन कोणत्याही प्रकारची चौकशी हे करणार नाहीत. सो शेतकऱ्यांना तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल, कारण एकच प्रश्न वारंवार विचारला जात आहे. तीन दिवस पाऊस चालू आहे आणि या तीन दिवसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून हाच प्रश्न येत आहे की अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्याबद्दल आम्ही क्लेम दाखल करू का, त्याची रक्कम कशी मिळणार, प्रोसेस काही, हे प्रत्येक शेतकऱ्यांकडून प्रश्न विचारला जात होता आणि तुमच्या याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून समजलं असेल. आणखी काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट्सच्या माध्यमातून नक्की विचारा, तुम्हाला त्याचं आन्सर हे दिलं जाईल. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.